नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. चेन्नई येथे झालेल्या खेलो इंडिया स्पर्धेमध्ये श्री स्वामी समर्थ नगर येथील कुमारी मधुरा तुषार बिर्जे हिने ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये रिले स्पर्धेमध्ये सिल्वर व ब्रान्झ मेडल मिळवून भारतामध्ये महाराष्ट्राचे नाव व श्री स्वामी समर्थ नगरचे नावात मानाचा तुरा खलवला आहे. त्याबद्दल श्री स्वामी समर्थ नगरमध्ये तिचा ग्रामपंचायत सदस्या सौ शीला सुरेश मोरे यांच्या हस्ते बुके, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री जयसिंगराव निकम सर व श्री पी. बी. पांढरबळे सर हेही उपस्थित होते. यावेळी श्री स्वामी समर्थ नगरमधील महिला बचत गटाच्या सर्व महिलांनी कुमारी मधुरा बिर्जे हिचे व त्यांच्या पालकाचे हार्दिक अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री बी. पी. पांढरबळे सर यांनी मनोगत व्यक्त केले.
Audio Jungle.